हॅलो नमस्कार, कशात सगळेच जण बरे असाल आणि मस्त असाल आणि मजेत असाल. मी पण मस्त आहे, मजेत आहे आणि हॅप्पी आहे. मस्त छान छान अशी सकाळ झालेली आहे आणि मी माझ्या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. तर चला, आज मी तुम्हाला खूप खास गोष्ट दाखवणार आहे. तुम्ही आमचं घर तर बघितले आहे, पूर्ण तर नाही बघितले असेल, जे नवीन असेल त्यांनी नाही बघितले असतील. तर मी पहिले हा छोटावाला हॉल त्यांना दाखवते. बघा, इथून एंट्री गेट आहे. हा आमचा वरचावाला घर आहे. इथून एंट्री गेट झाल्याच्या नंतर इकडे एक म्हणजे दरवाजा आहे, तिथे मस्त छान अशी इथे विंडो आहे आणि त्याच्यानंतर इथे बसायसाठी आहे बघा इथे एक एरिया, तिथे मस्त असं सामान ठेवलेलं आहे बघा, छान टेडी वगैरे शोचं सामान आहे. आणि हे हे बघा, हे आहे शुभ आहे, हा मी दिवाळीमध्ये बनवलेली होती आणि हा चमच्यांच्या ह्याच्याने बनलेला आहे बघा. हा चम्मचच्या म्हणजे रेड कलर केलेला आहे याला चम्मचनी आणि इथून गोल्डन इथे मिरर लावलेला आहे. दिसायला किती छान दिसत आहे ना, बघू शकतात तुम्ही. याला बनवायला मला दोन दिवस लागले आणि मोबाईलवर बघितलं तर तिनं तर पाच मिनटात बनवल्यासारखं बनवलं होतं. मी म्हटलं मी पण बनवून घेईन बा तसं. तेव्हा माझ्या आयुष छोटा पण होता, तरी पण मी बनवून घेतलेला होता. मस्त दोन दिवस लागलेले होते, तरी पण मस्त दिसत आहे की नाही बघा मागे. आणि त्याच्यानंतर मग इथे ठेवलेला आहे मी सोफा बघा, इथे बसायसाठी छान, आणि त्याच्यासोबतच टेबल आहे. आणि हा आहे माझ्या अयांशची ही वॉकर आहे, जेव्हा तो छोटा बेबी होता तेव्हाची वॉकर आहे. आणि त्याच्यानंतर आता मी मस्त गुलदस्ता दाखवते तुम्हाला बघा, फुलांचा मस्त छान. आणि मग तिकडे मोठा हॉल आहे, जे जुने सबस्क्रायबर असतील त्यांनी बघितलेच असेल. इकडे हा मोठा असा हॉल आहे खूप, इथे कोणते. चला आता आपण आतमध्ये जाऊया. इकडे इथून बघा, इथून आतमध्ये येतो. इकडे मस्त छान अशा खिडक्या वगैरे आहे. तिकडे छोट्यावाल्या म्हणजे खुर्च्या दिसलेल्या असतील सोफ्याचा. इथे दोन, इथे मोठावाला सोफा आहे आणि त्याच्याचबरोबर इथे टेबल ठेवलेला आहे. खाली मस्त हे ठेवलेलं आहे बघा. आणि खूप सारे मस्त असे फॅन वगैरे आहे. आणि मी तुम्हाला काय दाखवणार होती तर ह्याच मोठ्यावाल्या हॉलमध्ये आम्ही वर्कआउट करतो. माझे अहो तर रोज वर्कआउट करतात, पण मी आता आत्ता चालू केलेली आहे काही दिवस. माझं काही रेग्युलर वगैरे राहत नाही वर्कआउट, कधी करते कधी नाही करत. पण चांगलं फिट राहायसाठी आणि छान छान सुंदर दिसायसाठी आणि निरोगी राहायसाठी म्हणजे वर्कआउट केलंच पाहिजे आपल्याला मस्त छान. तर चला आम्ही वर्कआउट कुठं करतो तुम्हाला दाखवतो. तुम्हाला मो खा मागे अशी पायऱ्या दिसत असतील तर पायऱ्यांच्या साईडला बघा छोटीशी जागा आहे मस्त अशी, तिथे वर्कआउट वगैरे करतो आम्ही. चला मी तुम्हाला दाखवते. इथे बघा कोणी जास्त पाहुणे वगैरे आले तर इथे पण आहे बेडची व्यवस्था मस्त. आणि इथे बघा बोर्ड आहे मस्त छान. इथे एक छोटूसा टेबल ठेवलेला आहे, इथे काही सामान वगैरे पण आहे. आणि वर्कआउट वगैरे करायसाठी हे बघा, तुम्हाला माहीत असेल याच्याने कसं वर्कआउट करतात. हे पाया वगैरेमध्ये फसवायचं आणि खिचायचं, म्हणजे वर्कआउट करू शकतो याच्याने. आणि बघा हे माझ्या अहोंचं आहे, हा सामान इथे आतमध्ये टाकून ठेवतात, पण जा जो हा वाला पोर्शन आहे इथे ते वर्कआउट करतात या जागी बघा.
वर्कआउट करायसाठी काय काय आहे मस्त छान असं वर्कआउटचं खूप सारं त्यांचं सामान आहे इथे. आणि इकडे बेल्ट्स वगैरे पण ठेवले आहे त्यांची, इथे दोरी वगैरे पण आहे, तुम्ही बघू शकता तिकडे मागे वगैरे. तर तुम्ही पण वर्कआउट जर करत नसाल तर वर्कआउट वगैरे करा, खूप छान असते वर्कआउट वगैरे करणं शरीरासाठी. तर हा आमचा आहे छोटासा वर्कआउटचा एरिया मस्त छान. आम्ही वर्कआउट वगैरे कधी करू तर तुम्हाला नक्की तुम्ही बघितलेच असाल. त्याचबरोबर मी आता माझ्या बाळाच्या, जेव्हा माझं बाळ म्हणजे छोटूशा बेबी होता या घरामध्ये जेव्हा त्यांनी welcome केलं होतं तर मग त्याच्यानंतर त्याचा बारसा झाला होता. आम्ही बाराच दिवसाच्या नंतर अयांशचं म्हणजे बारसा केलेला होता. तर त्याचा मी तुम्हाला पाळणा दाखवते किती छान आहे. तर बघा किती मस्त आहे. त्याचा त्याचा आवडता कलर ब्लू आहे बघा, मस्त ब्लू कलरचाच पाळणा आहे मस्त. हे बघा, हे आता थोडंसं जाम झालं आहे कारण की हे जास्त दिवस झाले ना, आता अयांशला दोन वर्ष झाले, त्याच्यामुळे त्याला जंख लागलेला आहे थोडासा. पण आम्ही त्याची आठवण म्हणून मस्त इथेच ठेवलेला आहे, त्याला पॅक वगैरे करून ठेवले नाही, कारण की जेव्हा पण आम्ही त्या झुल्याकडे बघतो तेव्हा पण मग आम्हाला मस्त अयांशची आठवण येते की एवढूशा छोटूशा क्यूटसा बेबी होता आणि त्याला आम्ही मस्त पाळण्यात टाकून मस्त हलवत होतो. आणि अयांशची एक सवय होती, तो जास्त काही पाळण्यामध्ये झोपला वगैरे नाही, तो मम्मीजवळच किंवा आईबाबाजवळच झोपायचा. तर बघा किती छान आहे की नाही पाळणा मस्त छोट्यापणीचा. अशा खूप साऱ्या आठवणी आहेत माझ्या अयांशच्या आमच्यासाठी पण मस्त. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आता हा एरिया तर बघितलेच असाल ना, इथे किती सारे फॅन्स वगैरे आहे आणि किती मोठा एरिया आहे बघू शकता. तिथे छान मस्त सगळे कार्यक्रम होऊ शकतात. माझा सातवा महिना पण झालेला आहे याच हॉलमध्ये, माझ्या दादाचा बारसा पण झालेला आहे. आमच्या घरी हळदी कुंकूचा कार्यक्रम वगैरे असते ते पण आम्ही इथेच करतो आणि भरपूर काही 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 इथे झालेलं आहे, त्या सोयीने आम्ही हे बनवलेलं आहे. आणि मी बघा, मी ब्लॉग बनवता बनवता तुम्हाला एक छोटासा पक्षी माझ्या खिडकीवर येऊन बसलेला आहे ते दाखवते बघा. आमच्या बघा बघा दिसत आहे का कबूतर? आहा उडाला का रे, उडाला रे बाबा. आणि आमच्याच घरी इथे मुंगण्याच्या शेंगांचा झाड आहे खूप सारा. तर कालच यांनी मुंगण्याच्या शेंगा तोडलेल्या असतील, तुम्हाला बघा इथून दिसते का बघा, हा आहे मुंगण्याच्या शेंगांचं झाड मस्त. आणि इथून बघा ही वाली अशी दरवाजासारखी इथे मस्त मोठी खिडकी दिलेली आहे. इथून ज्या आमची झाडं दिसत असतील बघा, बाहेरचा एरिया पण मस्त दिसतो इथून. अयांशला जर खेळायचं वगैरे असलं तर आम्ही कधी कधी आणतो, पण तेवढी काही वेळ मिळत नाही, कारण की आठ वाजतापासून उठा, मग त्याच्यानंतर फ्रेश वगैरे व्हा, नऊ वाजता मग मी मस्त खाली जाते. खाली झाल्याच्यानंतर मग तिथे मस्त आता चहा तर सोडलेला आहे, आता चहा वगैरे काही घेत नाही, मस्त जिरा पाणी वगैरे करून घेते, कारण की जिरा पाणी शरीरासाठी चांगले असते. जे पण शरीरातलं घाण असते ते सगळं काही म्हणजे बाहेर काढून घेतो. आपली आपली जी मोठी चमडी असते ते पातळ करायला म्हणजे हो काय म्हणतात त्याला, साथ देते असं. आणि मी आज कशी दिसत आहे हे पण कमेंट करून सांगा. नस मस्त मलाच खूप छान वाटते आज, मी छान दिसत आहे असं वाटत आहे, मस्त छान छान. तुम्ही पण कमेंट करून सांगा कशी दिसत आहे आज. आणि चला आता मी तुम्हाला हा एरिया दाखवला तर आमचं टेरेस पण दाखवते. चला, मी पण भरपूर दिवस झाले, भरपूर काय महिने झाले वाटते मी गेलेली नाही आहे. तर चला तुम्ही आमच्यासोबत, मी पण जाते तुमच्याबरोबर. तो दरवाजा आहे ती म्हणजे इथे यायसाठी दोन तीन दरवाजे आहे, त्याच्यानंतर इथून टेरेस आहे बघा, इथून जावं लागते वर. तर चला मी तुम्हाला नेते, तुम्ही पण माझ्यासोबत चला, कारण की मी पण कधी जात नाही बा, एखादी वेळ जाते नाही तर जात नाही. इथून पायऱ्या आहे बघा मस्त छान अशा, कारण की मला पायऱ्या तर चढायसाठीच खूपच थकवा येते आणि वर्कआउट वगैरे करताना वगैरे तर म्हणजे पायऱ्या चढल्या उतरले तरी खूप चांगलं आहे असं माझ्या नवरोबा पण सांगतात ना. ही गोष्ट मला पण माहिती आहे, पण मी अवॉइडच करते कारण की मला खूपच लवकर थकवा येते बा. चला आपण दरवाजा खोलूया. बघा आलो आम्ही आपल्या टेरेसवर. बघा लई जास्त ऊन निघाली आहे आता, तर नऊच वाजले तरी खूपच ऊन आहे बा. तिकडून खिडकीमधून मी तुम्हाला मुंगण्याच्या शेंगांचं झाड दाखवली. आता बघा इथून मस्त मस्त फुलं वगैरे आलेले आहे, शेंगा पण लागलेल्या आहे. कालच होनी शेंगा तोडून दिल्या मस्त मला, पाच सात त्याची भाजी होऊन जाईन बाबा आमच्या आम्हाला. इकडून रस्ता आहे मस्त, इकडे मस्त टंकी वगैरे ठेवलेली आहे आमच्या टेरेसवर. इथे बघा बसायसाठी पण हे काही काही ठेवले केलेले आहे असं. इकडे जुने टाईल्स वगैरे ठेवलेले आहे, जर कधी टाईल्स वगैरे लागतील तर इथून उपयोगात पण येऊ शकतील याच्यासाठी. आणि इकडे बघा अयंशची अंगणवाडी काही इथून दिसत नाही, नाही तर दाखवली असती. आणि हे बघा आमचं छोटंसं गार्डन वरून दिसत असेल तुम्हाला, मस्त फ्लावर्स लागलेला आहे एक नंबर. आणि रोज पण लागलेले आहे आमच्या घरी. हे छोटीवाली बाल्कनी आहे जी आमच्या रूमच्या जवळून निघत असते ना, हा मोठावाला एरिया आहे. असं आहे की माझे डोळे खुलत नाही, मी कधी कधी एवढ्या जास्त उन्हात निघते, कधी कधी कपडेही टाकायचे असतात तरी पण मी येत नाही बाबा, आपण खालीच टाकून देतो. तर तुम्हाला डोळे काही खुलत नाही आहे बाबा, इथे जास्त वेळ थांबणं काही हे नाही वाटत आहे मला. चला आपण खाली जाऊया, मस्त जिरा पाणी पिऊया आता. डोळे बंद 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 बंद. चला गेट लावून देऊया, नाहीतर वर आलोत ना माहीत पडलं गेटच सुरू ठेवून दिलं.
मी आज हा ड्रे जो ड्रेस घातलेला आहे हा खूप दिवसाच्या नंतर घातलेला आहे. जेव्हा अयश माझ्या पेटूमध्ये होता तेव्हा घातली होती, त्याच्यानंतर आत्ता घातलेली आहे बघा. खूप दिवसानंतर असे खूप सारे कपडे असतात आपले जे आपण घालत नाही, पण मग ठेवून ठेवून राखा आणि त्याच्यानंतर खूप दिवसानंतर काढा, तर मग असं वाटते अरे वा मस्त नवीन ड्रेस आहे की काय असं वाटत आहे. मस्त छान बघा. आता उठलेला आहे माझ्या अय्यांश बाळ बघा. आता आम्ही खाली चाललो. इथून आमच्या पायऱ्या बघा मस्त खाली, इथून असं खाली जावं लागते. हो की नाही बेटू? आता तू खाली जाऊन कोणाकडे जाणार? कोणाकडे जाणार आधी सांग ना मला, कोण पाहिजे तुला आता? जानू नखरे करत आहे, चुपचाप आहे नाटकू हो का नाही? मी आता आलेली आहे आपल्या किचनमध्ये. तुम्हाला माझं किचन दाखवते बघा इथे. आणि इथे केलं आहे मस्त जिरा पाणी. आम्ही जिऱ्याचं आणि त्याचं सगळ्यांचं पावडर करून ठेवतो. आणि इकडे आहे आमचा देवरूम. आणि आत्ताच माझी पूजा झालेली आहे मस्त बघा, टिक्की पण लावलेली आहे, मस्त पूजा वगैरे करून झाली. आता आम्ही पितो जिरा पाणी. तर छान मी स्वयंपाक वगैरे केलेला आहे मस्त. आज भाजी होती लौकीची भाजी केलेली आहे. आता बघा माझा दादू येणार. <laughs> मम्मा जिथे गेली तिथे दादूचा काय म्हणताय, दादू येणार. हाय का, हाय हाय का दादू? गदू डान्स करतो, उतरत आहे. मी तुम्हाला मी आपल्या गार्डनमध्ये आली आहे सहजच फिरायसाठी. काय बेटा, काय काय काय? ओ बघा बघा काय दाखवतो बेटू, फुल. वाव बघा आमच्या गार्डनचे रोज बघा. वन, हो हो थांब. आणि हा टू, किती छान छान आहे ना, तो दोन झाले. आणि इकडे जास्वंदाचा पण लागलेला आहे, कोचेचे पानं बघा. आणि कुठं काय दाखवते आणखी? फुल. वाव वाव बघा बघा बघा. टू टू आहे. किती आहे, किती आहे बेटा फुल? नाईन. अरे बापरे. आणखी काय आहे, आणखी काय दाखवतो? चप्पल जुते दाखवतो. हम्म किती मस्त मस्त आहे इकडे, छान छान मस्त. घरीच गार्डन असलं की मस्त वाटते बघा. इथे छोटूसं गार्डन आहे मस्त. काय बेटा काय? हा चप्पल वगैरे दाखवते, पप्पाची चप्पल, आईची चप्पल, हो सगळ्यांची चप्पल दाखव बेटा. लवकर लवकर मस्त स्वयंपाक करते आणि मग जायचं आहे अंगणवाडीमध्ये अय्यांशच्या. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय बाय. दादू बाय कर अयश, बाय. आणि माझ्या दादूसाठी लाईक नक्की करा.